नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिन्याला सुरुवात झाली की भरपूर सारे उपवास हे श्रावण महिन्यामध्ये असते. तर उपवासासाठी नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर आज मी तुम्हाला अतिशय सोपा आणि अतिशय भन्नाट असा प्रकार दाखवणार आहे, ज्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागणार नाही किंवा तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरले असेल तर अगदी आयत्या वेळेत पाच ते दहा मिनिटात तयार होणारा असा कच्च्या बटाट्याचा हा उपवासाचा पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हा जो उपवासाचा पदार्थ आहे ना, अतिशय सोपा आहे बनवायला, अजिबात जास्त झंझट नाही, मेहनत नाही. तर या ठिकाणी तीन कच्चे बटाटे घेतलेले आहे. साधारणतः दोन ते तीन जणांसाठीचा आज आपण हा जो पदार्थ आहे ना तो तयार करणार आहोत. तर ह्या कच्च्या बटाट्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आपल्याला हे बटाट्याचे सालं छान असे काढून घ्यायचे आहे. तर बटाट्याचे सालं काढून झाल्याच्या नंतर आपल्याला हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण बटाटा किसल्याच्या नंतर आपण धुणार नाही आहोत. तर त्यासाठी आपल्याला सालं काढल्याच्या नंतरच हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता त्यानंतर इथे मी एक जाड किसणी घेतलेली आहे. आता जाड किसणीने याचा छान असा किस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. किसल्यानंतर हा जो बटाटा आहे ना, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी धुणार नाही आहे, कारण त्यामध्ये जे पाणी आहे ना त्या पाण्यामध्येच आपल्याला बाकीचे जे जिन्नस आहे ना ते टाकायचे आहे. तर हे पहा, बटाटा मी धुणार नाही आहे. तुम्हाला जर धुवायचं असेल तर तुम्ही धुवून घेऊ शकता, परंतु मी हा जो बटाटा आहे ना यामध्ये असेच जिन्नस टाकणार आहे. त्यात मी बारीक कापलेली हिरवी मिरची टाकणार आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं बाइंडिंग घ्यावं ना याकरता मी दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे. आता बरेच जण श्रावणामध्ये सोमवारच्या उपवासासाठी वरई खात नाही, तर त्यासाठी इथे मी राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. एरवी जर तुम्ही उपवासासाठी बनवणार असाल तर तुम्ही दोन चमचे वरईचं पीठ घालू शकता किंवा तुम्हाला वरईचं पीठ घालायचं नसेल तर साबुदाण्याचं पीठसुद्धा तुम्ही यामध्ये दोन चमचे घालू शकता किंवा शिंगाडा पीठ, जे काही उपवासाचे पीठ असेल ते तुम्ही इथं टाकू शकता. आता हा जो पदार्थ आहे ना यामध्ये मी जिन्नस टाकलेले आहे. अगदीच तुम्हाला साधा सिंपल बनवायचं असेल ना, फक्त किसलेल्या बटाट्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आपल्याला अशा पद्धतीने याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. थालीपीठांप्रमाणे आपल्याला हा थापून घ्यायचा आहे. आता हा तुम्ही कुठल्या तव्यावर बनवू शकता किंवा फ्राय पॅन असेल ना त्यावरती सुद्धा बनवू शकता. अतिशय सोपे आहे, कुठलीही पूर्वतयारी नाही, झंझट नाही, मेहनत नाही आणि खायला इतका जबरदस्त लागतो, कुरकुरीत लागतो, अतिशय भन्नाट लागतो. तर इथे माझ्याकडे छोटासा नॉनस्टिक पॅन आहे, त्यावरती आता मी हे मस्त असे थालीपीठांप्रमाणे थापून घेणार आहे. एक चमचाभर इथे मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुपावरती सुद्धा हे छान असे खमंग तयार होतात. तर आता पॅनवरती तेल छान पसरवून घ्यायचं. आता इथे तुम्ही जर उपवासाला जिरं खात असेल तर जिऱ्याची छान अशी खालून फोडणीसुद्धा घालू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. आता छान असे जितके जमेल ना तितके हे पातळ थालीपीठे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि साईडने ज्या कडा ओबडधोबड दिसत असेल ना तर थोडंसं चमच्याच्या मदतीने याला गोल आकार द्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे छोटासा नॉनस्टिक पॅन होता ना, तर मी ह्या नॉनस्टिक पॅनवरती केलेलं आहे. तव्यावरती सुद्धा अगदी छान असे तयार होतात, फक्त आपल्याला साईडने गोल गोल करत राहायचं आहे. तर हे पहा, खालची बाजू छान अगदी कमी गॅसवरती मी खमंग अशी भाजून घेतलेली आहे. जोपर्यंत असा सोनेरी रंग येत नाही ना तोपर्यंत आपल्याला अगदी कमीच गॅसवरती हे भाजून घ्यायचे आहे. कमी ते मध्यम गॅसवरती भाजू शकता. तर हे पहा, अगदी मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत झालेला आहे. अतिशय सोपा आहे, कुठलीही पूर्वतयारी नाही, झंझट नाही, मेहनत नाही किंवा साबुदाणा भिजवायला विसरला किंवा तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर हा बटाट्याचा अतिशय सोपा पदार्थ आहे. आता याला आपण बटाट्याचे थालीपीठ म्हणूया किंवा तुम्हाला इतर कुठलं जर नाव द्यायचं असेल ना ते मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. अजून एक तयार करून दाखवते. तर पुन्हा एकदा सुरुवातीला जे चमचाभर मी तेल टाकलेलं होतं ना त्यावरतीच आता हा जो हे जे थालीपीठ आहे ना हे थापून घेणार आहे. तेलसुद्धा जास्त लागत नाही, अगदी कमी तेलातला हा आपला बटाट्याचा पदार्थ आहे. सेम पद्धतीने तुम्हाला बनवायचं असेल तर रताळ्याचे सुद्धा सेम असाच किस तयार करून तुम्ही सेम रताळ्याचे सुद्धा असे थालीपीठ बनवू शकता किंवा दोन्ही मिक्स करायची असेल तर तुम्ही अर्धा बटाटा अर्धा रताळं घेऊन सुद्धा तुम्ही हे मस्त असे थालीपीठ बनवू शकता. खमंग असं हे मी परतून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे, अतिशय भारी आहे. तुम्ही हा फक्त उपवासालाच नाही तर एरवी तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये जरी दिला ना तर अगदी ते चाटून पुसून टिफिन संपवूनच येतील एवढा भारी लागतो. कारण बटाटा हा लहान मुलांचा फेवरेटच असतो. बटाट्याचा कुठलाही पदार्थ हा लहान मुलांना आवडणारच आहे. तर हे पहा, रंग तर किती सुरेख आलेला आहे, एकदम खरपूस असे मी हे भाजून घेतलेले आहे. कुरकुरीतपणासुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते. आता हे तुम्ही असेचही खाल्ले ना तरीही चालेल, परंतु यासोबत अगदी झटकीपट तयार होणारी चटणीसुद्धा दाखवते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर इथे माझा शेंगदाण्याचा कूट बनवलेला असतो, त्यामुळे इथे मी भाजलेले शेंगदाण्याचा कूट किंवा तुम्ही शेंगदाणे भाजूनसुद्धा घेऊ शकता. अर्धी वाटी आपल्याला इथे ओलं खोबरं, ओलं किंवा सुकं खोबरं दोघांपैकी तुम्ही कुठलंही घेऊ शकता. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन चमचे आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. तर आता तुमच्याकडे दही नसेल तर जर तुम्ही उपवासाला लिंबू खात असाल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालू शकता. एक चमचाभर साखर घालू शकता. जर तुम्हाला साखर स्किप करायची असेल तर तीही तुम्ही स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून अगदी आपल्याला मस्त अशी चटणी तयार करायची आहे. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून याला मस्त अशी फोडणी देऊन घेऊया किंवा ह्या चटणीला फोडणी जरी घातली नाही ना तरीही ही खूपच छान लागते. तर ह्या बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. वरतून दोन चमचेभर इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे किंवा तुपाची जरी फोडणी घातली ना तरीही अतिशय भारी लागते. यामध्ये जिरं घातलेलं आहे. उपवासाला तुम्ही जिरं खात नसाल तर पूर्णपणे इथे स्किप केलं ना तरीही चालेल. आणि इथे बोर मिरच्या घेतलेल्या आहे.
त्यासुद्धा ह्या फोडणीमध्येच घालून आपल्याला ही फोडणी मस्त अशी ह्या चटणीच्या वरती टाकून घ्यायची आहे. तर आता ही जी चटणी तयार केलेली आहे ना कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही खाऊ शकता. तर ह्या थालीपीठांबरोबर तर अतिशय भन्नाट लागते किंवा तुम्ही साबुदाणा वड्यांसोबत किंवा उपवासाचे जे डोसे असतात त्यासोबतसुद्धा ही चटणी खाऊ शकता. तर मस्त असे झटकीपट तयार होणारे उपवासाचे कच्च्या बटाट्यापासूनचे जे थालीपीठ आहे ना ते या ठिकाणी तयार झालेले आहे. आवाज तुम्हाला ऐकवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की किती मस्त असे कुरकुरीत हे तयार झालेले आहे. चटणीसोबत तर हे जे थालीपीठ आहे ना अप्रतिम लागतात. तर मस्त असे आपले हे उपवासाचे थालीपीठ तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असल्यास घरी जरूर ट्राय करून पहा. कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.